विसरवाडी पोलिसांची थरारक कारवाई, विदेशी दारूची तस्करी उधळली, नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अवैध दारू तस्कराला थांबवताना पोलिसांच्या अंगावर चारचाकी घालण्याचा प्रयत्न. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सरपणी नदीच्या पुलाजवळ लावलेल्या नाकाबंदी दरम्यान अवैध विदेशी दारूची तस्करी करणाऱ्या दोन इसमांना वाहनासह अटक केली आहे. या कारवाईत रुपये नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या सफेद रंगाच्या हुंडाई I twenty car क्रमांक जी जे शून्य पाच सी आर त्र्याण्णव साठ या वाहनाची तपासणी करण्यासाठी पोलिसांनी नाकाबंदी केली. वाहनास थांबण्याचा इशारा दिल्यानंतर चालकाने थेट पोलिसांवर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच बाजूला होऊन स्वतःचा जीव वाचवला. यानंतर संबंधित चालकाने सरकारी वाहनास धडक देत पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पुढे अवजड वाहने असल्यामुळे वाहन अडकल्याने दोघा संशयितांना घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आले. अटक केलेले आरोपी हेमंत कुमार धनसुखभाई राठोड राहणार वलसाड गुजरात, जैनिल रमेश पटेल राहणार मोठी वाकड दमण. गाडीची तपासणी केली असता तिच्यामध्ये दमन राज्यात विक्रीसाठी असलेले विदेशी दारूचे बॉक्स आढळले, जे अवैधरित्या महाराष्ट्रात वाहतूक केली जात होती. एकूण मुद्देमालाची किंमत नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये एवढी आहे. गुन्हा दाखल. झटापटीत एक पोलीस अधिकारी आणि एक कर्मचारी जखमी झाले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक दोनशे पस्तीस दोन हजार पंचवीस नोंदवून बी एन एस एकशे नऊ एक, एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक तसेच महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट अ, पासष्ट ई, त्र्याऐंशी, एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारवाईचे मार्गदर्शक अधिकारी श्रवण दत्त पोलीस अधीक्षक नंदुरबार, आशित कांबळे अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार. कारवाई करणारे पोलीस पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, देविदास वडगुले, एएसआय रामचंद्र मोहने, मनोहर बोरसे, चालक पोलीस हवालदार कौतिक कोकणी, पोलीस नाईक शिवाजी वसावे, पोलीस शिपाई मनिंदर नाईक. ही कारवाई विसरवाडी पोलिसांच्या तत्परतेचे उत्तम उदाहरण असून अशा अवैध तस्करीवर पोलिसांकडून कडक पावले उचलली जात असल्याचे दिसते. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा रिपोर्ट.